नमस्कार मंडळी, मी आहे शुभम गोरे आणि स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमची एक म्हैस आजारी आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर तिचं पोट खराब झालंय, तर बघा कसं काय हे करतोय. तर हा एक पाईप आहे, त्या पाईपाला तेल लावून घेतोय पहिला आधी. तर तो नंतर आता घशामध्ये चढवायचा आहे पाईप, असं आतमध्ये घशामध्ये हा पाईप घालायचा आहे.
ह्याला येतो, हे झालं की येतो.
तर 3-4 फूट घ्यायचा तो पाईप पहिल्यांदी, म्हणजे तो आता आतमध्ये चढवायचा. एकचा पाईप आहे तो, एक दीडचा पाईप आहे. तर तो आतमध्ये पोटात घालायचा, आतमध्ये अन्ननलिकेच्या ह्याच्यात टाकायचा आणि नंतर आतमध्ये प्रेशरने पाणी सोडायचं. तर पहिला त्रास आतमध्ये घालायला पण त्रास देते ती. तर बघा अशी त्रास देते, तरी पण आपण हार नाही मानायची. तर बघा असं पाणी सोडायचं आतमध्ये प्रेशर. बघा म्हैस किती त्रास होतोय म्हशीला,
रगत आलं बाहेर.
तर आता एकदाच चारट बाहेर निघायला लागला की म्हशीला पण बरं वाटतं. तर बघा असं पाईप पण मागे पुढे करायचं, जेणेकरून पाईप एकदम परफेक्ट बसायला पाहिजे. तर हे बघा कसा चारट येतोय. आता सुरुवात झाली जरा जरा चारट येण्याची. बघा कसं असं घटपणा झालेला असतो, पातळ व्हायला वेळ लागतो, त्यामुळे चारट पटापटा येत नाही.
आणि बरोबर लागेल.
शेवटला येतो पूर्ण सगळा पटापट चारट. बघू शकता बघा आता थोडी थोडी यायला म्हैस बघा किती फुगली आहे पाठून. तर शेवटच्या स्टेपला हे करावं लागतं. तर ह्याच्यात 99% चान्सेस आहेत म्हैस वाचण्याचे. तर तुम्ही शेतकरी बांधवांनी हे करून बघा, रिझल्ट चांगले आहेत. तर बघा कसा चारट येतोय,
आता मापात कुठे तर व्यवस्थित बसलाय पाहिजे.
असा चारट सगळा पूर्णपणे काढून टाकायचा असतो. या पाईपात येतो तसा पातळ झालं की सर्व येतं बाहेर. पोट खाली होईपर्यंत हे सगळं आतला चारट बाहेर काढायचा आपण.
आता खाली होईल बघा.
बघा चारट येतोय कसा, असं आतमध्ये घट बसलेला असतो, त्यामुळे येत नाही पटापट, सावकाश सावकाश येतो. तर बघा म्हशीला पण त्रास खूप होतोय नाही. आणि ही आमची गाभण म्हैस आहे, त्या गाभण म्हशीवर आम्ही करून बघितलंय.
आणि 4 दिवसाच्या.
अगोदरच घ्या.
7वा महिना आहे.
पहिलं पातळ होत नव्हतं ते.
तर बघा सगळा चारट आतमध्ये असतो. तर सर्व घाण असेल तर सर्व या ह्याच्यात येते बाहेर. तर ह्याच्यात असे कष्ट करावे लागतात. हे बघा अशी घाण काढावी लागते सर्व. म्हैस बघा किती तुडुंब झाले. जोपर्यंत पोट खाली होत नाही तोपर्यंत पाईप काढायचं नाही बाहेर. आणि डॉक्टर पण आलेले आहेत, हे बघा खरा डॉक्टर.
हा.
असा मागं पुढे पाईप करावा लागतो, जेणेकरून पाईप परफेक्ट बसावा लागतो, त्याशिवाय येत नाही घाण. म्हैशीला पण त्रास ह्याच्यात खूप प्रमाणात होतो बघा. म्हैस बघा कशी करते,
ओपन ओपन.
तरी पण आपण हार मानायची नाही. तरी त्याच्यातनी घाण काढायची आपण. हे बघा कशी बघा घाण येते आणि किती प्रमाणात बघा आपण घाण काढले त्याच्यातून. हा सगळा चारट आतमध्ये होता. 4-5 दिवस म्हैशीने खाल्लं नव्हतं, खूप आजारी होती. तरी पण आता शेवट एकदम फुगत होती, त्यामुळे आम्ही पाईप घातलेला. पहिल्या 4 अशा म्हैशींना आम्ही प्रयोग केला होता. ही चौथी म्हैस आहे आता. तर सगळ्या म्हैशी वाचल्या.
मला पोट साफ झालं पाहिजे.
हा प्रयोग शेवटच्या स्टेपला म्हैस फुगत येईल त्या टायमिंगला करायचा.
हम्म.
जरा कमी आहे, थोडंसंच आहे.
हम्म.
एकदम म्हणजे हे नाही, तो उंच होता होता तो गेला.
हम्म.
बघा कशी असा आता जरा जरा नॉर्मल होत चाललंय
वेळ काढत होतो.
होय, दुसरं हे नाही ना, पावडर नाही ना.
पोट खाली व्हायला. तर असं सर्व चारट काढून घ्यायचं आपण. तर बघा कसे काढतायत बाबा चारट.
तर आपण थोडा थोडा करून सगळा चारट आपण काढणार आहोत, जेणेकरून म्हैस खाली झाली पाहिजे पूर्णपणे. तर इकडे रेडका आहेत आपली सर्वच. तर हे बघा जरा जरा येतोय, घट बसलेला आहे एकदम, तरी भरपूर प्रमाणात आलेला आहे चारट. तर हे बघा कसा येतोय. तर पाईपाला कुठे चिडापिडा पडला असेल तर असं होतं, म्हैस दाताखाली चावते पाईप, त्यामुळे जरा कमी प्रमाणात येतो. तर सेट केला तर फटाफट बाहेर येतो तो चारट. बघा किती प्रमाणात आलाय, बघा चारट बघा किती प्रमाणात आलाय चारट.
हिरवा आला ना?
जास्त झालं.
तर हे बघा सर्व चारटच आहे म्हशी पोटातून काढलेला.
लेवलला आहे.
हा.
लेवलला आहे आता तो.
हे झालं ना? आत जास्त जातोय आणि दुमतोय.
हम्म? हो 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 हो, पडू नका. हा, दुडतो बाय.
असं मला वाटतं जास्त जातोय प्रमाणापेक्षा.
हा,
बहुतेक आतमध्ये पाईप जास्त जातो असं वाटतंय.
जास्त गेलं की मग डुंबलं.
तर धुंदल्यावर काय वाटतंय तर बघू काय होतंय.
दे.
हम्म? हम्म.
आता पोटावर असेल.
आहे. झालं.
हा.
हम्म. तर जेवढं येतं तेवढं पाणी काढून टाका. आता खाली झालं ते.
पोट भरा.
नाही खाली.
तर आता बरंचसं पोट खाली झालेलं आहे आपलं.
थोडंसं पाणी येतं का फक्त?
आणि आता जरासं एकदा काढायचं पाणी आणि बघूया येतंय तेवढं काढायचं सर्व पाणी. आणि आपण आता पाईप काढूनच घ्यायचं डायरेक्ट. तर पाणी किती येतंय ते बघूया.
या लेवलला आहे बघ. हे बघा.
तर बरंचसं पोट खाली झालेलं आहे आता.
लेवलला आलं.
ते बघा, पहिल्यापेक्षा तरी खूप हे झालंय. तर आपण किती घाण आली आहे. तर तो पाईप काढून घेऊया. आता घेतलेला आहे आपण पाईप काढून. तर आता म्हशीच्या पाणी मारत, तर ती पण तिला पण त्रास खूपच झालाय. हो, किती घाण काढली आपण त्याच्या पोटातून. सर्व सगळा चारट होता म्हशीच्या पोटात 2-3 दिवस. सगळं बघा आता जरा पोट खाली आलंय. पहिले तुडुंब झाली होती, एकदम फुगलेली. तर आपण इंजेक्शन मारूया तिला. डॉक्टर मारतायत सर्व इंजेक्शन. तर आता सगळं ओके झालेलं आहे आपलं.
पडली बरेच जाती.
हे बघा सर्व चारट. तर हे बघा आपल्या ह्या सर्व म्हशी. तर आता ह्या म्हशीला आपण इथं आणून बांधलेलं आहे बघा. हैराण झाली ती पण खूप. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.